हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आपल्याला आता ते पाडे उजू करायचे आहेत जोताचे, नवीन नवीनच पाडे आहेत, तर आपल्याला जोताला उजू करायचे आहेत. चला आता आपण तिकडे जाऊया, आता नांगरतायत तिकडे.
ही 4 वर्षाची वासरं आहेत, बाजूच्या गावातून जोताला बांधण्यासाठी आणली आहेत आमच्या शेजारच्यांनी. शेतीसाठी पण जोताला उजू झालेली नाही आहेत. त्यांची शेती 15 एक मळ्या आहेत. आणल्यानंतर आज जोताला बांधले आहेत उजू करण्यासाठी पाड्यांना. पुढे एक कासरा लावला आहे पांढऱ्या पाड्याला, थोडी मस्ती करतोय. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की बसत नाही आहेत पाडे. पांढरा किल्लारी वाटतोय व तांबडा पाडा दर्शी वाटतोय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. चांगले चालले जोताला, थोडंसं वळण लागण्यासाठी आमच्या बैलांच्या जोताच्या मागून 1-2 दिवस फिरले की होतील उजू. आमच्या बैलांच्या जोताच्या मागून फिरवले जातील तेव्हा व्हिडिओ नक्की घेऊन येईन, त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बाकी वासरं छान आहेत, पुढच्या वर्षी मजबूत तयार होतील जोतासाठी.